आणि यावरती उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde काय म्हणतायत तेही बघूया.
हा पूर्णपणे निवडणूक आयोगाचा अधिकार असतो, राज्याच्या निवडणूक आयोगाचा. त्यामध्ये त्यांना जसं केंद्रामध्ये निवडणुका चालतात, ते इलेक्शन कमिशन त्यांच्या नेतृत्वाखाली चालतात, तसं आपल्या राज्यातल्या निवडणुका वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. आता त्यांनी काय सांगितलं मी ते काय ऐकायला नव्हतं, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याची हीच भावना आहे, पारदर्शकपणे निवडणुका व्हाव्यात, त्याच्यामध्ये कुणालाही शंकेला जागा नसावी आणि कुणी मतदानापासून वंचित राहू नये, अशा माफक अपेक्षा आम्हा लोकांच्या आहे. आणि तशा पद्धतीनं निवडणुका व्हायला आपल्या महाराष्ट्रामध्ये काही हरकत नाही असं.
भूमिका हे केलेली आहे, त्यामुळे कुठेतरी गोंधळ होऊ शकतो दिवस. हां, त्यामुळे नेमकी आपली मागणी काय असणार आहे, व्हीव्हीपॅट असावे की नसावे या संदर्भात?
नाही, निवडणूक आयोग आणि ई व्ही एम या बाबतीमध्ये जेव्हा जेव्हा विरोधकांनी तक्रारी केल्या, त्यांचा तक्रारीचा सूर कधी होता? जेव्हा ते हरले तेव्हा त्यांनी ई व्ही एमवर, व्ही व्ही पॅटवर, सर्व सर्व याच्यावर त्यांनी आरोप केले, निवडणूक आयोगावर पण आरोप केले. परंतु जेव्हा ते जिंकले तेव्हा ई व्ही एम चांगला आहे, निवडणूक आयोग चांगला आहे, सर्व चांगलं आहे. हे काय रडीचा डेव आहे, डाव आहे खरं म्हणजे. आणि म्हणून यामध्ये जे काय ट्रान्सपरन्सी असली पाहिजे मतदारांमध्ये आणि जनतेमध्ये, अशीच भूमिका आमची सरकारची आहे.